नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही ह्याच्या आधीचा बघितला असेल शिवनेरी किल्ला. आता आम्ही चाललो आहोत ओझरचा गणपती पाहायला. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं ओझरचा गणपतीचं दर्शन होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आणि माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे सूरज, समीर आणि तिकडे रोहित आहे. <laughs> आम्ही चौघंजण आहोत. चला मग जाऊया.
नसते होणार.
चला, थांब थांब, दरवाजा बंद करू दे.
तो तसं बोलला, आता बघू.
चला, गणपती बाप्पा
मोरया.
ओझर.
पण एअरपोर्ट पण आहे इकडे. ते कुठे लवडा इथं पाणी घेतं.
गर्दी हो. मा डायरेक्ट पाय खाली पडला. हा, इकडून येणार पण. लोखंडाचे पायऱ्या बनवल्या त्या ठिकाणी, या ठिकाणी. आणि समोरच तुम्हाला मंदिर. चला, पहिलं दर्शन घेऊया. खूपच भारी दर्शन झालं. आणि जे आपले किल्ल्यावर पोरं होते तेच पोरं परत इथं आले शाळेतले. बघा, त्यांनी लाईन लावल्या पाठीमागं. चला मग आपण जाऊया आता. अजून खूपच प्लॅन आहे, दुसरा प्लॅन आहे. तर दुसरा प्लॅन मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. जरा बाहेर जाऊ, जरा बाहेर गेल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी सांगतो. हे बघा, बबलीला मस्त एक एक पाटी घेतल्या, ते लिहून पण खोडली जाणार. मस्त पैकी व्हाईट बोर्ड आहे.
आपलं सोडतोय.
चला, मस्त पैकी बबडीला बोर्ड घेतलेला आहे आणि आता आम्ही गाडी वळवतो.
येडा आलाय रे. कोण रे? किरण. कुठे? किरण तिकडे बोलताय, आम्ही तिकडे.
या ठिकाणी आपली गाडी पार्किंग केलेली आहे. चला काढ. चला, गाडी निघली आपली. टाटा. ए, मला ठेवून चाललंय, मला ठेवून चाललंय सम्या. टाटा, चल.
ऊन लागतं ना किती.
चला, आम्ही आलोय फार्म हाऊस. तर आपण आता बघूया कसं काय आहे त्या. चला, कसं काय फार्म हाऊस आहे सगळं मी टूर करून देणार आहे आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. चला, बॅगा बिगा उचलूया आपल्या. दे, कुठे बॅग माझी? रेंज आली का? ते आपल्याला दाखवणार आहेत रूम, तर आपण जाऊया. चला, कसं काय ते. असं तर वाटतंय आपणच आहे फक्त चार जण आम्ही. अरे, इथं गार्डन दिलंय असं. ठीक आहे, चला, सगळं फ्रेश होतो, मस्तपैकी कपडे वगैरे चेंज करतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळातच. रमी खेळते या ठिकाणी, तुम्ही बघा.
आणि
रूमची अजून टूर केली नाही मी, टूर सकाळ करून दाखवणार आहे टूर.
आणि ऐक, सिक्वेन्स
स्वरूप तसंच काढायचं. स्वरूप समजणार नाही.
एक चारची सिक्वेन्स आणि एक तीनची सिक्वेन्स एकदम प्युअर पाहिजे.
चारचे आणि तीनचे.
एक्का एक्का दुरी एक्का दुरी तिरी चौका.
A few moments later.
आणि काकांनी ठेवलेलं आणि इकडं आम्हाला जेवायला लागलं. पहिल्यांदा आली आहे खीर. काय मग?
काय? मजा आली.
मजा आली ना रम्मी खेळून?
अजून.
परत कंटिन्यू करू आपण. नाही, पहिलं आपण आग लावू. सॉरी.
कुठे? अरे बाबा, आग लावायच्या गोष्टी.
अरे, हे करायचं रे, काय बोलतो, शेकोटी करू. शेकोटी केल्यानंतर मग आपण काय?
आग लावू.
आग लावू. चला, सकाळी सकाळी आम्ही फ्रेश झालेलो आहे. खूपच आमची गडबड झाली होती. आंघोळीला पाणी वगैरे, सोलरचं पाणी संपलं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्या तशी चूल बनवून तिथं बघा, हा हा, ते चूल दिसते तुम्हाला. तिथं आम्ही पाणी तापवलं, तिथं आंघोळ वगैरे झालेली. आता रूम तुम्हाला मी टूर करतो, रूमचं कसं काय. चला, असे हे इथं दोन रूम आहेत. वरती एक रूम आहे, इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे. आता तुम्हाला वरती हॉल टाईप आहे पूर्ण, म्हणजे एक 15-20 माणसं झोपू शकता आरामात. त्यानंतर या बघा, हे असे चार बेड आमच्यासाठी लावले होते. त्याच्यानंतर हा बॉडी स्प्रे नाही. त्यानंतर हे वॉशरूम आहे इकडं, बाथरूम आहे इकडं. हे असं आहे. सूरज उरकतोय. चला निघायचं समीर भाई, निघा चला. आणि इथं आम्ही चूल पेटवलेली, चूल वरती पण दाखवतो वाटलंच तुम्हाला. वरती बघू खाली आहे का. हे बघा, हे असे रूम आहेत. टाळा लावले आता इथं, म्हणजे बऱ्यापैकी टाळा लावलाय. मोठी आहे जरा रूम दोन्ही साईडची. आणि हा असा परिसर आहे, परिसर आहे बघा, खूपच भारी निसर्गरम्य आहे या ठिकाणी. बारक्या पोरांना खेळण्या मिळण्यासाठी पण देखील पुढं स्पेस चांगला आहे बघा. आणि गाडी पार्किंग करण्यासाठी पण जागा आहे तिकडे, आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे. ह्या फार्म हाऊसला स्विमिंग पूल देखील आहे, तर आपण स्विमिंग पूल बघूया. पहिला नाश्ता करूया, मग स्विमिंग पूल बघायला जाऊ. मी स्विमिंग पूल पण देखील तुम्हाला दाखवतो. चला जायचं, चला आम्ही निघालोय, फ्रेश सगळे झालेलो आहोत मस्तपैकी. आता जाऊ नाश्ता करायला. नाश्ता केलाय मस्तपैकी, पोहे वगैरे. बकरं बघा कसं चरतंय.
चल घेऊन जा.
धडक दिली वर बाय. रॅबिट सस्सा, अरे वा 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 वा. साईडला गाया पण देखील आहे त्यांच्याच आहेत मालकाच्या. बघूया, गोठा आहे गोठा. पण आता इथं नाश्ता करूया. डायनिंग टेबल आहे. असे पोहे आलेले आहेत.
आम्हाला पाहिजे.
असं पव्याने समीरने उपमा मागवले आणि त्या साईडला त्यांचं किचन आहे. तिकडे आजोबा आहेत, ते काम करतात. का? तर आपण स्विमिंग पूलवर जाऊया, बघूया. स्विमिंग पूल ह्या साईडला आहे. बरं झालं नाही आलो भावा आपण. हे आहे स्विमिंग पूल. का टाटा टाटा. चला, काकाने मस्त आपल्याला केळी दिलेत, गावठी केळी. बॉटल बघ कसली थंड झाली आहे. चला, आपण निघूया इथून, आपल्याला लेण्यांद्रीला जायचंय.
हे पाठवून.
खाली नको, इथंच ठेव. लेण्याद्री 2 किलोमीटरवर आहे. चला. हम्म? चला, मी पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे अशा प्रकारे. काय नाही, 2च किलोमीटर फक्त अंतरावर होतं. आता बघा, मोठी गाडी जर आणत असेल लसगरी वगैरे तर 100 रुपये, लहान गाडी 50 रुपये आणि टू व्हीलर 20 रुपये. अशी या ठिकाणी पार्किंग आहे. तुम्हाला पार्किंग दाखवतो मी. ठिकाणी देखील असे दुकान आहेत. आणि पुढे बघा लेणी वरती. हा, Kiran bhilare. हा, चला, करा करा. चला, आम्ही आता चाललो वर. महाराजांचे झेंडे पोरं आज देखील पिकनिकला आहेतच. तिथे देखील तिकीट काउंटर आहे, तिकीट काढावे लागणार आहे. 25 रुपये. परदेशी लोक आले तर ते 300 रुपये. 15 वर्ष खालील, 15 वर्षाच्या जो खाली असेल त्याला विनामूल्य आहे.
चला, जातो आता. लेण्यांचं आहेच पहिले, लेण्यांचे आहेच चार. चला, काय ते बरेच माहिती दिलेली आहेत आपल्याला. हे दोघं पण थकले. सरळ आहे बाई. अय्यो. काय आलं साहेब, चढते का?
खूप दम लागला.
हा?
कंटेंट तुझाच कंटेंट.
सम्या बॉटल घेऊन जातील.
आहे ना बॉटल. वडतंय ते बॉटल. बॉटल वडतंय का रे? नको नको. काय अंगावर तुझ्या. ते मागे दुसरं.
काय नाही करत रे.
पाठी सगळ्यांच्या तरी पण पाठी पाठी.
कसे बघतायत बघा. फोन काय देतंय का?
बरोबर होतो ना.
त्या पिल्ल्याला दे. हे पिल्लू, हे बाबा, हे पिल्लू ना बा, पिल्लू. हे गेला सूर्या तू. हा हे रे, हा हा यांचा बॉस आहे.
म्हटले होते.
हे बाबा, सगळं खा.
आराम आहे आता, बाकीच्या
हे बघ, हे बघ, हे दोघं राजे असणार. अरे बाबा, हा यो काला, हा बा हा.
हा बघ कसला आहे.
हा बो. सगळ्यांचं ते. हे बघा, आपण आतमध्ये लेणीच्या आतमध्ये आलोय. लेणी बघा कसे आहेत.
आम्ही आलोय वरच्या स्टेपला, हे तुम्ही बघत असतात. वरच्या स्टेपला जाऊया आपण. दर्शन घ्यायला लाईन आहे. आपण आलोय, गणपतीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊया, अशी लाईन आहे. बघा. मंदिरात आपण आलेलो आहोत. लेण्याद्रीचा गिरिजात्मज.
आमचं दर्शन आता होईल थोडा वेळ.
हा?
थोडंसं आमचं दर्शन होईल.
आहे आपला गणपतीचं दर्शन झालेलं आहे. पब्लिक सगळ्या दिव्यात बसल्या, बाकीचे गोवा पण बंद आहेत बघा, तिथे गोटं बंद आहेत. एवढी अशी लाईन आहे. चला, झालं दर्शन, चला.
चला, कोण राहिलं?
त्यांचे भांडणं चालू झाले. बॅग गेली.
हे बघ, बॅग सगळ्या, हे बघ.
चल वर जाऊन येऊ, चला वरती. बघा, इकडं पाण्याचं दिसतंय. हे लेणी अशा. हो, कसे आहेत इकडं सगळं अंधार. चला, बऱ्यापैकी आम्ही सगळे लेणी वगैरे बघून झालेले आहेत. गुफा आहेत सगळे वरती हे तीन चार आणि गणपतीचं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे. तर आपण आता जाऊ, मस्तपैकी खाऊया, है ना? दोघांनी मस्तपैकी कोकम मागवलंय. आणि हे बघा स्नॅपवाला माणूस. प्यायचंय का? हा, कोकम एक नंबर. सेम टेस्ट लागली त्या, सेम टेस्ट लागली तिकडची पण. चला, आम्ही गाडीपाशी आलेलो आहेत. मस्तपैकी अष्टविनायक मधले दोन गणपतीचे आमचे आज दर्शन झालेले आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही फार्म हाऊसही देखील बघितला असेल ह्या ब्लॉगमध्ये. चला, आता आम्ही मस्तपैकी खायला कुठेतरी थांबणार आहे. त्या मेन्यू देखील तुम्हाला मी दाखवणार आहे, कसं आहे ते बघून घ्या. भूक लागली होती, त्यामुळे आम्ही थांबलोय जरा खायला. समाधान हॉटेल आहे, मग अशीच घाट सोडल्यावर जरा पुढेच आहे. आता बघूया समाधान हॉटेल. चला.
खाऊया इथं.
चार्जर घेऊन येऊ का जरा इथे?
चला खायला. ते तो खूपच भारी आहे. बैलगाड्याचा शर्यत नाद एकच. चार जणांचा पकडू. भारी हॉटेल आहे बघा, तुम्ही बघत असाल तर खूपच भारी, मस्त पैकी
चांगलं वाटतं.
थाळी आलेली आहे मस्त पैकी, दोन भाकरी, भात.
अंड्याचा प्रकार मस्त केलाय.
अंडा आहे, अंडा आहे रे इथं पण. रस्सा दिलाय. बघून तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर.
सगळ्यांचं आल्यावरतीच करणार.
हा, आपल्याला असा आलेला आहे चिकन थाळी. चला ताव मारा आणि कसं आहे मला टेस्ट सांगा. समाधान.
फोटो काढायला यायचा.
समय, कशी टेस्ट आहे?
तुझा अंडाच पडला, अंडा मस्त आहे.
कशी टेस्ट आहे रे? अरे.
हा, एक नंबर.
हा सूरज.
एकदम स्पायसी.
हे रोहित, कसं आहे?
भारी.
चला, मस्त आहे. जेवणावर ताण देऊ. हा, आम्ही आता निघालोय. चला.
इथला पण कपचा उडाला का तुझ्या गाडीचा?
ओ मुंबई का?
हा.
चला, कसं आहे?
चला.
फायनली आम्ही वाशीला पोचलेलो आहोत. आता थोड्याच वेळात आम्ही घरी पोचू आणि खूपच ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला एवढा उशीर झाला. 2 तास आमचे त्या ट्रॅफिकमध्ये गेले. कल्याण फाटा आणि तो आपला कुठला रोड रे, पलावा ना?
कल्याण नाही, पलावाला.
पलावा.
पलावालाच.
पलावालाच ले ट्रॅफिक होतं. दर टायमिंगला त्या तो इश्यूज आहे तिथे. चला मग, थोड्या वेळातच आपण उतरणार आहे आणि जरा लेच अंग आखडले बघा कसं झालंय. गाडीत बसून बसून कटाळा आला हो ना आता. आता कधी उतरतोय असं झालेलं आहे. आता आपण एक 3 मिनटात, 4 मिनटात आम्ही मानपूरला पोचूच.